लातूर येथे पाऊस पाऊस लातूरला भरपूर पडला. बाई, शेताचं कसं झालं असन शेतकऱ्यांचं? पावसामुळे किती नुकसान झालं शेताचं आणि पिकाचं पण. आता ह्या पावसाला काय करावं बाई, काही कळच ना गेलंय. थांब ना पावसा बाबा, सगळं पिकातेन गवत सगळे वाहून जाऊ लागले. तर पावसाला काहीतरी करावंच लागणार आहे बाई. नुसता पाऊस येतो वाहून जाते. तेव्हा मी तुझ्याकडे प्रार्थना मागते, तू पाऊस कमी कर. मी तुझे हात जोडते देवा. झालं बाळा, हे बघ तू काय करतेस मला म्हणते तू हं? बोलायला पण लागली ना तू आता. हे बघ मी हे न्यूज वाचते, बघ किती मोठा पाऊस पडलाय तो, बघ बघ. तुला असं जायचं नाही ना मम्माचा हात सोडून, कोणी कुठं घेऊन जाते, हं? नाही जायचं. हे बघ आपण दुसरी न्यूज वाचू. एका पोरगीला एका मान चोराने घेऊन गेलो. असं कुणाचा पण कुणाकडं पण नाही जायचं. चॉकी दे, पेन दे, पेन्सिल दे, तरी पण नाही जायचं. हं? कॅडबरी दे, कधीच नाही जायचं. आपल्या मम्माचा हात सोडून नाही जायचं. आपली मम्मा देईन ना तेव्हाच जायचं. ओळखीचं असलं तर फोन नंबर मागितलं. हं? फोन नंबर माहीत असला तर त्यांना त्यांनी त्यांच्या घरी सोडते तर. हं? तुझं झालं सगळं? बर. आवडून पण झालं? बर. तू काय म्हणते बाळा, मॅगी खाऊ असं वाटतंय? बर. किती छान दिसते माझं बाळ. अ ठीक आहे, मी तुझ्यासाठी मॅगी बनवते. हो, तू इथं बस. हा, मी तुला मॅगी बनवते. हा, हे इथं पेपर ठेवते, थांब. इथं पेपरवर बसते तू, बस.
हं? थंडी लागणार ना आता. आपण ग्लासभर पाणी टाकायचं, मग त्याच्यानंतर मसाला टाकायचं, नंतर मॅगी टाकायचं, मग मॅगी टाकल्यानंतर त्याला थोडंसं शिजवायचं. मग शिजल्यानंतर छानशी त्याला माझी छानपैकी मॅगी होते नच. मॅगी झाली आपली. आता थोडंसं शिजू द्यायचं हा बाळा त्याला.
मम्मा, झालं का? खूप भूक लागली.
बाळा, मी आले हा, पाच मिनिट फक्त.
ये माझी मॅगी आली. Thank you mamma.
Maggi जास्त नाही खायची, पोट दुखतं आपलं. हं? तू लवकर उठलीस ना, त्याच्याने मी आज खाऊ घालते, उद्या नाही खायचा. धर, तुला आता एवढी खाऊ घालते. छान आहे बाळा.
मम्मा, खूप छान मॅगी होती, मला आवडली.
बाळा खा.
मम्मा, आता माझं पोट भरलं, आता तू बाकीचं खा.
पोट भरलं? बर, मी खाऊ बाकीचं? बर, खाते. हं?
मम्मा, मांडीवर बसू?
इथं बसते, बस ये. ताण लागली तुला, धर पाणी पे. हं? पेल ना? बर. थोडं खाते अजून? खाते तू? खाते थोडं? नको? बर, मी खाऊ सगळं.
मम्मा, मी खेळायला जाऊ का?
तू खेळायला जाती? बर, जा. हं? फ्रेंड्स आलेत ना तुझे? बर, जा. आणि नीट जा, जास्त खेळू नकोस आणि इकडं तिकडं जायचं नाही हा, फ्रेंड सोबतच खेळायचं. मी जेव्हा बोलवीन ना तेव्हाच यायचं. खाते अजून? बर.
नको.
नको ना? बर, जा खेळायला. हा, मस्ती नाही करायची, मारायचं नाही कुणाला. हं? मारलीस तर? बर, नाही मारणार ना? बर, मी तुझ्या फ्रेंड्सला आवाज देते. हो, बर.
मी जाऊ का आता?
जा आता. हा, जा. बाय.
Bye mamma.